Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
कराड उत्तरचे आमदार manojdada घोरपडे यांची रहाटणी गावामध्ये झाली आढावा बैठक. शेतकऱ्यांच्या शेती पिके व पाण्याबद्दल घेतला आढावा. खटाव तालुक्यातील कराड उत्तरमधील रहाटणी इथं विविध कामांचा आढावा घेऊन उरमोडी कॅनॉलचं पाणी शेतापर्यंत व पिण्यासाठी ग्रामपंचायत विहिरीपर्यंत पाईपद्वारे कसं सोडता येतील याचं नियोजन केले. त्याचबरोबर पाणंद रस्ते, जिल्हा परिषद शाळा डिजिटल करणे, भूमी अभिलेख नकाशे दुरुस्ती करणे आदी कामांबाबत आमदार manojdada घोरपडे यांनी चर्चा केली. यावेळी कृष्णा खोरे महामंडळचे वरिष्ठ अभियंता काशीद साहेब, उपअभियंता जरे, शेडगे साहेब, अवताडे, जाधव आदी अधिकारी तसेच पुसेसावळी गटाचे युवा नेते श्रीकांत पिसाळ अप्पा, बाजार समिती संचालक महेश घारगे, माजी बाबुराव काका, श्रीमंत कदम शेठ गोरेगाव, राजू घाडगे शेनवडी, श्रीमंत महाराज, श्रीधर माने, विजय माने आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुसेसावळी विभागातील कॅनॉल, पोट कॅनॉल, शेती पाणी प्रश्नाविषयी भागातील शेतकऱ्यांशी थेट संवाद साधून आमदारांनी सर्व अधिकाऱ्यांना ज्या गावात अडीअडचणी असतील त्या लवकरात लवकर त्याची माहिती, रखडलेली कामं लवकरात लवकर पूर्ण करण्यासंदर्भात सूचना करण्यात आल्या. या कार्यक्रमास दत्तात्रय थोरात, बापूसो थोरात, नाथाभाऊ थोरात, शिवाजी थोरात, सचिन घारगे, विक्रम घारगे, अमोल होनराव, पवन कदम, डॉक्टर रावसिंग माळवे, सुहास माळवे, वैभव चव्हाण, संतोष पाटील, विठ्ठल काकडे आदीस रहाटणी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.